या विचाराचा राजा. ती रुक्मिणी शेजारी बसलेली असायची बरं का दरबारामध्ये, आणि ती तिथं बसलेली आहे. आणि कीर्ती नावाचा ब्राह्मण सांगू लागला की हे राजा, मी अशीच भ्रमंती करत असताना मी एका ठिकाणी पोहोचलो. कुठं पोहोचलो तर द्वारकेमध्ये पोहोचलो. भगवंतांनी सगळ्या राक्षसांना ठार केलं बरं का. मथुरेमध्ये जास्त दिवस राहिले नाहीत. भगवंतांनी स्वतःच्या हिमतीवर स्वतःची द्वारका निर्माण केली आणि तो आता द्वारकेचा राणा म्हणून सगळीकडे ओळखला जातोय. कीर्ती ब्राह्मण सांगू लागला, असा तो द्वारकेचा राजा श्रीकृष्ण, मी त्याला भेटून आलो, मी त्याला पाहिलं. तो कसाय सांगू का? तो कसाय? कीर्ती ब्राह्मण सांगतोय बरं का. तो कसा आहे हे आपण रोज पाहतोय. माझ्यासोबत आपण सुद्धा त्या कीर्ती ब्राह्मणासारखं वर्णन करूया. ब्राह्मण म्हणाला, तो कसा आहे? अधरम मधुरम वदनम मधुरम. तो कसा आहे द्वारकेचा राजा? अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम अधरम म्हणा. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयं मधुरम गमनं मधुरम मधुराधिपते अखिलं मधुरम मधुराधिप म्हणा. वचनं मधुरं चरितं मधुरं वसनं मधुरं वलितं मधुरं अखिलं मधुरं मधुराधिपते. वेणुर्मधुरो रेणुर्मधुरा वेणुर्मधुरो रेणुर्मधुरा पाणिर्मधुरा पादौ मधुरा पाणिर्मधुरा पादौ मधुरा नृत्यं मधुरं सख्यं मधुरं नृत्यं मधुरं सख्यं मधुरं मधुराधिपते.
अखिलं मधुरं मधुराधिपते अखिलं मधुराधिपते अखिलं मधुरं मधुराधिपते. हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि ओम. या कीर्ती ब्राह्मणानं त्या भगवान गोपाल कृष्णांचं वर्णन करायला सुरुवात जशी केली, ते वर्णन हिच्या कानावरती पडू लागलं. चालू राहू दे बरं का. या रुक्मिणीच्या कानावरती ते वर्णन पडू लागलं. जसं ते कानामध्ये शिरलं, सज्जन हो, ते कानातून डोक्यात गेलं, डोक्यातून हृदयात गेलं आणि जसं ते वर्णन या हृदयामध्ये प्रविष्ट झालं की नाही, तशी या रुक्मिणीची अवस्था कशी झाली, ती देहभान विसरली, समाधी अवस्था प्राप्त झाली आणि हिनं मनोमन त्या भगवंताशी विवाह केला. म्हणजे तिनं भगवंतालाच वरलं. सज्जन हो, गोपाल कृष्ण भगवान
की जय.
मनोमन भगवंताला वरलं. मैत्रिणीला म्हणाली की माझ्या दादानं माझं तर लग्न.